दुखळवायला, दुखळवायला, उम्बर्या सारखा, मित्रवण म्यामते, आर्म्या सारखा. वाट चुकणार नाही जीवन भर तुझी वाट चुकणार नाही जीवन भर तुझी एक तू तु मित्र कर तू मित्र कर आरषा सारखा मित्रवण व्यामध्ये गार व्यासारखा मित्रवण मध्ये आत्महत्याच करणार नाही कुणी आत्महत्याच करणार नाही कुणी एक मित्र जवळ असला मनासारखा मित्र वणव्या मध्ये घर सार